लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही तोपर्यंत मुंबई आम्ही सोडणार नाही, ॲडव्होकेट रवींद्र गवारे. 3 वाजेपर्यंत मुंबई खाली करा असा हायकोर्टने आदेश दिलाय. कोर्टाकडून राज्य सरकारला 3 वाजेपर्यंत वेळ दिला आहे. जोपर्यंत सरकार आमच्या हक्काचं आरक्षण देत नाही तोपर्यंत मुंबई आम्ही सोडणार नाही असे ॲडव्होकेट रवींद्र गवारे यांनी सांगितलं. कुठलाही गैरप्रकार आंदोलकांनी केलेला नाही. कोर्टाच्या निर्णयाची आम्ही वाट पाहू आणि त्या आदेशाचे पालन करू असंही ते म्हणाले. पाहूया ते काय म्हणतात.
सर, आज कोर्टाने असं सांगितलंय की 3 वाजेपर्यंत जागा रिकामी करायला. मराठा आंदोलन जे काही येऊन उपोषणमध्ये बसलेत त्याच्यावर आपली काय भूमिका असेल?
हां, तर माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे 29 ऑगस्टपासून तर आजचा मनोजदादा जरांगे पाटलांचा 5वा दिवस आहे. ते मुंबईच्या आझाद मैदानावरती आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि ते बसण्यापूर्वी त्यांनी सरकारला सुद्धा याची कल्पना दिली होती की 29 ऑगस्टपासून मी आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहे. जर माझ्या मराठा आंदोलकाला जर आपण आरक्षण दिलं नाही, जे आरक्षण आमच्या हक्काचं आहे ते आरक्षण जर दिलं नाही तर मी आमरण उपोषण करीन. आणि आज मनोजदादा जरांगे पाटील गेली 5 दिवसापासून आझाद मैदानावरती आमरण उपोषण करत